नमस्कार, मी सुप्रिया. नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांनाच माहीत आहे की नवरात्र सध्या सुरू आहे, त्यामुळे इथे बघू शकता की इथे मैत्रिणीच्या घरी आम्ही आरतीला आलो होतो. तर अगदी नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी पांढरा कलर बघू शकता, या देवीला अगदी छान असं पांढरं वस्त्र घालून छान मस्त कमळावर बसवलेलं आहे आणि हिची आरास बघू शकता, खूप सुंदर अशा पद्धतीने खूप प्रसन्न वाटत होतं. तर सगळेजण आरतीला खूप सारे लोक असल्यामुळे खूप मजा आली आणि अगदी आपल्याच घरी असल्याचा भास झाला की बघू शकता नवरात्रामध्ये तर सगळेचजण अगदी देवी देवीची जशी जशी आपण बघू शकतो आराधना तसं तसं त्या पद्धतीने आपण करतोच. पण इथे बघू शकता देवीला नैवेद्य ठेवलेला आहे. ज्याच्याकडे जशी पद्धत असेल तसं त्या त्या पद्धतीने आपण देवाची भक्ती करत असतो. तर प्रत्येकजण येताना आपला आपला छान असा प्रसाद घेऊन येत होता. कोणी ओटीचं आणत होतं तर कोणी फळं घेऊन येत होतं. ज्याला जसं शक्य आहे तसं तसं आपल्या हातून जेवढं घ घडावं तेवढं चांगलंच मानतो आपण. तर अशा पद्धतीने हे जे डेकोरेशन आहे तर हे कसं वाटलं हे तुम्ही नक्की मला कळवा कमेंटद्वारे. तर अशा पद्धतीने इथे ही देवीची आरास खूप छो सुंदर पद्धतीने झालेली आहे. तर इथं बऱ्याचशा कुमारिका मला त्या दिवशी भेटल्या, म्हणून ज्याला ज्याला जसं जसं शक्य आहे तसं तसं हळदी कुंकू आणि ओटी भरून एक छान असं गिफ्ट दिलेलं आहे. तर छान ह्या कुमारिका छान बसल्या होत्या आणि एकदमच खूप अशा दहा अकरा कुमारिका मिळाल्यामुळे मला खूप आनंद झाला. तर अतिशय छोट्या छोट्या ह्या कुमारिका छान वाटत होतं की आपल्या हातून काहीतरी घडतंय. त्यामुळे बघू शकता थोडीशी मदत मला पलश करत होता. मी ओटीच्या पिशव्या वगैरे घरीच बनवून आणल्या होत्या आणि गिफ्ट पण घेऊन आले होते. त्याच्यामुळे ह्या कुमारिकाही खुश झाल्या आणि मलाही खूप समाधान वाटलं. तर खूप एकमेकांना हसून खेळून अशा ह्या मुली खूप चेष्टा करत होत्या, फार मजा येत होती. शेवटी सगळेजण एकत्र जमले की काही वेगळीच मजा असते. तर अशा पद्धतीने बघू शकता हे किती छोट्या छोट्या गोष्टी असतात की ह्या का करतात, कशासाठी करतात, ह्या मुलींना पण कळायला हवं, म्हणून आपण ह्या गोष्टी जि जिथे जसं शक्य आहे तसं करतो. तर अशा पद्धतीने इथे कुमारिका कुमारिकांना ओटी भरून आणि गिफ्ट देऊन झालेले आहे. तर इथे मी सगळ्यांसोबत छान असा सेल्फी पण घेतलेला आहे, फोटो घेतलेला आहे, छान वाटले. माझ्या मैत्रिणीने पण इथे सगळ्यांना परत एकदा तिच्या पद्धतीने कुंकू लावून कन्यापूजन केलेले आहे तिने. खूप समाधान वाटत होते. सगळीकडे छान सनईचा आवाज, सगळीकडे लोकांची गडबड, गोंधळ, खूप सुंदर असं वातावरण होतं. खूप पॉझिटिव्ह वाटत होतं. तर सगळ्या आलेल्या बायकांना हळदी कुंकू खूप महत्त्व मानलं जातं ह्या नवरात्राच्या दिवसात, की जेवढ्या लेडीज येतील तेवढ्यांना आपण काय करू आणि काय नाही असं होतं. तर अशा पद्धतीने गप्पा टप्पा तर रंगल्याच, पण खूप छान असं वाटत होतं. तर एक छोटी कुमारिका होती, तिच्यासोबत मी फोटो काढलेला आहे. त्याचप्रमाणे हे पलतचे सगळं फ्रेंड सर्कल आहे आणि ह्या दोन कुमारिका छान देवीच्या पुढे छान काहीतरी त्यांच्या पद्धतीने अशा पद्धतीने आरती पण छान झालेली आहे. सगळ्यांनी आरती मंत्रपुष्पांजली म्हणून झाल्यानंतर एक ग्रुप फोटो तर झालाच आहे. मी पण इथे देवीला छान ओटी वगैरे भरल्यावर मलाही खूप मनाला समाधान वाटले. तर दुसऱ्या मैत्रिणीकडे हळदी कुंकाला इथे बोलावलं होतं, तिने पण खूप सुंदर अशी आरास केली होती. देवीचे माळा वस्त्र, पुन्हा देवीचे पांढरे वस्त्र, त्या दिवशी पांढरा कलर असल्यामुळे. तर बघू शकता किती प्रसन्न आणि छान असं वातावरण असतं. तर ती तिने पण सगळ्यांची ओटी वगैरे भरली. त्यामुळे ज्याला जसं जसं शक्य आहे तसं तसं ते करतं, अगदी भक्तिभावाने करतं. त्यामुळे सगळ्या लेडीज एकत्र आल्यावर तर काही वेगळी धमालच असते. देवाचंही होतं आणि एकत्र येण्याने मनही आनंदून जातं. तर अशा पद्धतीने अनेक ज्या ह्या सवाष्णी आहेत तिला तिने ओटी भरलेली आहे. त्याचप्रमाणे पलशलाही छान असं कुंकू लावून गिफ्ट दिलेलं आहे. तर माझ्या तिसऱ्या मैत्रिणीकडे आम्ही गेलो होतो, तर तिने पण छान देवीची रास बसवली होती. खूप सुंदर पद्धतीने अखंड दिवा आणि बघू शकता हे जे देवीचे नाव आहेत, तिने हे जे चॉकलेटचे बॉक्स आहेत त्यावर हे नाव लिहिलेले आहेत. काहीतरी छान मस्त करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर अखंड दिवा, सगळ्या सवाष्णींना हळदी कुंकू लावून एकत्र येऊन फोटो काढून, तर अशा पद्धतीने हळदी कुंकाचा कार्यक्रम झाल्यानंतर सगळे जेवण खावण आवरल्यानंतर मात्र गरबा खेळायला चालू झालेला आहे. तर सगळेजण खूप थकले होते, पण तरीसुद्धा ह्या सगळ्या एकत्र आल्या की काही मजा औरच असते. खूप सुंदर वाटत होतं, मोठाचे मोठा आवाज होता आणि खूप छान वाटत होतं. तर बघू शकता प्रत्येकजण वेगवेगळ्या स्टेप्स सांगत होतं, सुचवत होतं. खूप हसून खेळून हा कार्यक्रम छान पार पडला होता. तर कोणीतरी काहीतरी सजेस्ट करत होतं, कोणीतरी काहीतरी चुकत होतं, त्यामुळे तर फारच मज्जा येत होती. थोडासा व्हिडिओ फास्ट केलेला आहे, जेणेकरून थोडा व्हिडिओ पाहिल्यानंतर तर सगळ्यांना आयडिया येतेच की इथे काय काय चाललं आहे म्हणून.
तर अशा पद्धतीने बघू शकता, जवळपास अकरा साडे अकरापर्यंत हा कार्यक्रम चालू होता. खूप सुंदर पद्धतीने हा जो गरबाचा कार्यक्रम आहे तो आम्ही इवन जेंट्स लेडीज सगळे एकत्र मिळूनसुद्धा आम्ही थोड्याशा दांडिया खेळलेलो आहे, त्याचप्रमाणे गरबा खेळलेलो आहे. इथे मजा आली. प्रत्येकजण आपापली स्टेप सुचवत होतं, ते ट्राय करत होतं, नाही जमलं तर हसायला येत होतं. त्यामुळे ही जी मजा आहे ना ती काही औरच असते. तर तुम्हाला व्हिडिओ बघून लक्षातच आलं असेल की आपल्या आपल्या स्टेप्स कुणी कुणी ट्राय करत होतं. खूप छान वाटत होतं. लहान मुलांचं वेगळं, लेडीज वेगळं, जेंट्स वेगळं आणि सगळ्यात शेवटी मात्र सगळ्यांनी एकत्र अशा गाण्यावर छान डान्स केला होता. तर अशा पद्धतीने ह्या देवीसमोर सगळ्यांनी आपापले फोटोज काढून घेतले. जसं काही लग्नाला आलो आहोत असं फिलिंग येत होतं. जेंट्स लेडीज सगळ्यांचे एकत्र फोटो घेतले आणि खूप छान वाटत होतं. तर आता दुसऱ्या मैत्रिणीकडे आम्ही एक दिवस भजनाला गेलो होतो. त्या दिवशी लाल कलर होता. तर बघू शकता अशा पद्धतीने तिथे भजन चालू होतं.
भाकर ताजी लेक दरिद्री तुला विनविते आई भोजन करी. अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी. रक्तामधले विमान बळकट, त्यांचे भाळी भरिते मळवट. भलेपणाची फुले वाहती, भलेपणाची फुले वाहती, वाकुनी चरणावरी. अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी.
तारं संसारसारं पिता त्वमेव अशा पद्धतीने आरती आणि भजन दोन्ही झालेलं आहे. खूप प्रसन्न असं वाटतंय. बघू शकता तिच्याकडेही खूप खूप मजा आली. तर प्रत्येकाला जसे जमेल तसे आपण देवीची आराधना करतच असतो. नंतर छान असं तिने लंच बनवलं होतं, ज्यांचे उपवास आहेत त्यांच्यासाठी वेगळं. हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत बाय.